मी पुणेकर जनतेला मनापासून धन्यवाद देतो की पुन्हा एकदा पुणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास व्यक्त केला आणि स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला मिळवून दिलं आणि त्यामुळेच आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा महापौर या पुण्याचा झाला. आमच्या मंजुषा नागपुरे या महापौर आणि भाजपा RPI महायुतीचे परशुराम वाडेकर हे उपमहापौर म्हणून त्यांची आज बिनविरोध या ठिकाणी निवड झाली. मी पुणेकरांना तर धन्यवाद देतोच, परंतु पुणे हे एक वेगळ्या राजकीय संस्कृतीचं एक शहर आहे. इथे राजकीय परंपरा, संस्कृती जपल्या जातात. त्याचंही उदाहरण आज आपण सगळ्यांनी पाहिलं. स्वर्गीय अजितदादा पवार, स्वर्गीय सुरेशजी कलमाडी हे दोन्ही मोठे नेते या नजीकच्या काळामध्ये आपल्यातून निघून गेले आणि म्हणून त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त कराव्यात म्हणून आज या सभागृहाने ही निवडणूक बिनविरोध केली. म्हणून मी सर्व पक्षाचे पक्षनेते, आमचे पक्षनेते गणेश बिडकर असतील, राष्ट्रवादीचे गटनेते निलेश निकम असतील, काँग्रेसचे गटनेते चंदूशेठ कदम असतील, सभागृहातले सर्वच वरिष्ठ सभासद यांनी जाणीवपूर्वक हा निर्णय केला आणि पुणे महानगरपालिकेची महापौर पदाची, उपमहापौर पदाची निवडणूक ही बिनविरोध झाली. पुणेकरांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास व्यक्त केला, पुणेकरांनी देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास व्यक्त केला आणि पुन्हा एकदा सेवा करण्याची संधी आम्हाला दिली. गेले मागचे 3-4 वर्ष पुणे महापालिकेचा कारभार हा लोकप्रतिनिधी नसल्यानं प्रशासकाच्या माध्यमातून चालू होता आणि त्यामुळे निश्चितपणे सर्वसामान्य माणूस त्याच्या दैनंदिन समस्या आणि या पुण्याच्या भविष्याचे मोठे प्रकल्प याच्यासाठीचे सुद्धा काही धोरणात्मक निर्णय होत नव्हते. समस्येला नेमका नागरिकांना कुठं जावं हा एक प्रश्न होता. आता मात्र नगरसेवक आले, महानगरपालिकेतले पदाधिकारी सुद्धा आता आले, त्यामुळे पुणेकरांना आपल्या आता दैनंदिन प्रश्न समस्या या सोडवण्यासाठी मदत होईलच. परंतु या शहराच्या भविष्याचा विचार करता काही मोठे धोरणात्मक निर्णय पुढच्या काळात घेतले जातील. पुणे हे देशातील अव्वल स्थानावरचं शहर आम्हाला सगळ्यांना बनवायचं आहे आणि त्यामुळे या पुण्यातले अनेक काही प्रश्न असतील, पुढच्या 50-100 वर्षाचा विचार करून भविष्याचे काही विषय असतील, हे पुणेकरांनी ज्या अपेक्षेने आम्हाला निवडून दिलंय, पुणेकरांनी ज्या विश्वासानं आम्हाला या ठिकाणी आज पुन्हा काम करायची संधी दिली आहे, त्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकलो, परंतु ती जबाबदारी म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो, एक आमचं कर्तव्य म्हणून पाहतो. त्यामुळे पुणेकरांनी आमच्याकडनं ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, ज्या भावना पुणेकरांच्या आहेत, त्या निश्चितपणे जो विश्वास व्यक्त केला तो सार्थ करण्याचा, ठरवण्याचा प्रामाणिक प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळे महानगरपालिकेतील आमचे सर्व पदाधिकारी निश्चितपणे करतील हा मला विश्वास आहे आणि त्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
अण्णा, संजय राऊतांनी टीका केली की
नाही, मागच्या सातत्यानं सगळ्या निवडणुका आपण बघा, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, सर्व नगरपालिका झाल्या, महानगरपालिका झाल्या आणि आता जिल्हा परिषद, यातूनही पुन्हा हेच सिद्ध होतं की या महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेनं पुन्हा एकदा, काही ठिकाणी आता जिल्हा परिषद निवडणुका पुढे गेल्या, पण या महाराष्ट्रातल्या ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आज संपन्न झाल्यात आणि आज मतमोजणी होतीये, हेच चित्र की पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वावरती, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेने विश्वास व्यक्त केला आणि मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतात आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा या राज्यातला मोठा पक्ष आहे सिद्ध झाला.
पाकिस्तानच्या गाण्यावर
नाही, आता ते निर्णय होईल त्याच्यामध्ये. हिंदी
पाकिस्तानच्या गाण्यावर पाकिस्तान.
सबसे पहले मैं मेरे सभी पुणेकर जनता को हृदय से धन्यवाद देना चाहूंगा कि उन्होंने फिर एक बार भारतीय जनता पार्टी पर विश्वास व्यक्त किया, माननीय मोदी जी के नेतृत्व पर विश्वास व्यक्त किया, माननीय देवेंद्र जी के विजन पर विश्वास व्यक्त किया.
हाँ सर, स्पंज है वो संदीप सर, स्पंज.
ये बहुत बड़ी बात है कि फिर एक बार पुणे का मेयर पुणे के लोगों ने भारतीय जनता पार्टी का किया. हमारी मंजुषा नागपुरे जो है,
संघाने भाजपला सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न केला, मात्र सगळे गुन्हेगार आणि बलात्कारी भाजपमध्ये आहेत अशी टीका केली.
संजय राऊत हा विषय आता सोडून द्यावं, इतिहास जमा झाला आता. त्यांना कोणी गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दलचं काही बोलूही नका आणि विचारू नका. मला नाही वाटत त्यांच्याकडे कोणी सिरियसली त्यांना आता महाराष्ट्रात घेतो.
मुस्लिम फाईलवरून चर्चा.
नाही, विकास थांबला नव्हता. राज्य सरकारच्या माध्यमातून महानगरपालिकेचं काम निश्चितपणे चालूच होतं. एक प्रशासक म्हणून चांगलं काम करतच होते, परंतु एक नागरिक आणि महापालिका प्रशासन याच्यातला जो दुवा असतो तो नगरसेवक म्हणून, तो महापौर, तो उपमहापौर, तो स्थायी समिती अध्यक्ष, हा जो काही महत्वाचा दुवा जो होता तो कुठेतरी मागच्या 2-3 वर्षात आपण पाहिलं की तो आपल्यामध्ये नव्हता, तो आता आला. त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकरांना निश्चित याच्यातनं एक चांगला भविष्यातला एक काम करणारी यंत्रणा व्यवस्था आता उभी राहील.
खासदार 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 बजरंग सोनवणे प्रश्न उपस्थित करतायत वेगळ्या वेगळ्या विषयाला धरून. आधी बोलले की सुसायडल बॉम्बर होता, नंतर म्हणतात काही दिवे नव्हते. कसं सगळं बघता तुम्ही?
नाही, मी अनेक वेळा सांगितलं की अजितदादा आपल्यातनं गेले हे सर्वात मोठं दुःख आहे आपलं. आणि अशा परिस्थितीमध्ये आता कोणी काय बोलावं, आपण तर कुणाला थांबवू शकत नाही. पण थोडंसं मला वाटतं त्याच्यामध्ये तारतम्य पाळलं पाहिजे, संयम राखला पाहिजे. योग्य तो तपास चालू आहे, योग्य तो ज्यावेळेला अहवाल येईल त्यावेळेला आपण बोलूया. मला असं वाटतं हे योग्य नाही.
चौकशी कुठपर्यंत आली आहे आणि कधीपर्यंत अहवाल येईल?
मी ते सांगतो, ब्लॅक बॉक्स ताब्यात आहे. ब्लॅक बॉक्स मधला डेटा रिकव्हर करण्याचं काम चालू होईल, कदाचित ते आता चालू झालं असेल. मला असं वाटतं लवकरात लवकर तो अहवाल येईल. धन्यवाद.
पण झेडपीला पण बऱ्यापैकी भाजपने.